Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणामध्ये फरार आरोपी Nilesh Chavan याला आज तीन जूनपर्यंत पोलीस कोठडी कोर्टाने सुनावली आहे. या दरम्यान त्यांनी वैष्णवीचे जे सासू होती आणि ननंद करिश्मा हगवणे या दोघींचेही मोबाईल लपून ठेवले आहेत आणि हे जे दोन मोबाईल आहेत ते त्याच्याकडनं जप्त करायचे आहे असं कोर्टाला सरकारी वकिलांनी सांगितलं. त्याचबरोबर Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणामध्ये वैष्णवीला जो छळ झाला त्या कटामध्ये हा पण सामील होता, कारण Nilesh Chavan आणि करिश्मा हगवणे या दोघांचे अत्यंत घनिष्ठ संबंध होते आणि या दोघांनी मिळूनच हगवणे कुटुंबाला वैष्णवीला छळून तिच्याकडून अजून हुंडा कसा आपल्याला घेता येईल यासाठी कट रचल्याचं बोललं जात आहे. त्याचबरोबर नेपाळला पळून जाण्यामध्ये याला कुणी कुणी मदत केली हे पण पोलिसांना तपास करायचा आहे. याशिवाय स्वतःच्याच बेडरूममध्ये स्पाय कॅमेरा लावून स्वतःच्या आणि स्वतःच्या बायकोचे व्हिडिओ तयार करायचे असे पण त्याच्यावर आरोप आहेत. त्यामुळे आता निलेश चव्हाणला चांगले चोपणार आहेत पोलीस तीन जूनपर्यंत.